नाचत गाजत गणपती बाप्पा आमच्या घरी आला. मकर सजवणी मकरामध्ये बसविले त्याला. दोन समई आणि निरांजन त्याच्या प्रकाशाला. धूप कापूर आणि अगरबत्ती लावली सुवासाला. नवसाचा हा गणपती बाप्पा आमच्या घरी आला. प्रसन्न होणे आम्हा त्याने आशीर्वाद दिला. लाडू मोदक पंचपक्वाने ठेविले नैवेद्याला. भक्त मंडळी जमली सारी त्याच्या आरतीला. अशा या मंगल समयी आम्हा आनंद झाला. आरती गावणी भक्तांनी आळविले त्याला. नवसाचा हा गणपती बाप्पा आमच्या घरी आला. प्रसन्न होणी आम्हा त्याने आशीर्वाद दिला. टाळ मृदुंग आणि मंडळी जमली भजनाला. भजन गाता गाता भक्तगण तल्लीन झाला. केळी पेरू सफरचंद ठेविले प्रसादाला. देव घरात असल्याचा हा साक्षात्कार झाला. नवसाचा हा गणपती बाप्पा आमच्या घरी आला. प्रसन्न होणी आम्हा त्याने आशीर्वाद दिला. आशीर्वाद दिला.